Welcome from one second to another video. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. tait परीक्षेच्या निकालासंदर्भातच हा जो आहे व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये काही गोष्टी किंवा काही मागण्या आहेत त्या सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत, त्या संदर्भात सुद्धा जाणून घेणं खूप आवश्यक आहे. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन update साठी चॅनलच्या शिक्षक भरतीच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे नोटिफिकेशन मिस होणार नाही. तुम्ही सद्यस्थितीमध्ये बघत असाल आणि हा Telegram चॅनलची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि नवीन चॅनलची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. नवीन चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि Telegram चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर सगळ्यात अगोदर बघा, तुम्ही बघितलं असेल आता जे आहे tait exam दोन हजार पंचवीसचा निकाल जो आहे अधिकृत संकेतस्थळ जे आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचं M S C Pune dot in या अधिकृत वेबसाईटवर निकाल जो आहे tait exam दोन हजार पंचवीसचा तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता ज्या जेव्हापासून निकाल लागलेला आहे तेव्हापासून काही गोष्टी ज्या आहेत निदर्शनास येत आहेत आणि त्या गोष्टीचं स्पष्टीकरण मिळणं खूप आवश्यक आहे. सगळ्यात जर पहिले विचार केला आपण की tait एक्झाम जो आहे, tait एक्झामचा जो निकाल लागलेला आहे तो निकाल पूर्ण रिवाईज होणार का, त्या संदर्भात सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे इथं काही गोष्टी आहेत त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट अशी आहे, काही विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास केला आहे आणि त्यांना मार्क सुद्धा चांगले पडलेले आहे, अशा विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. काही असे विद्यार्थी आहेत ज्यांनी कमी अभ्यास केला किंवा अभ्यासाला पुरेसा वेळ न मिळाल्यामुळे त्यांना अभ्यास नाही करता आला, तरी सुद्धा अशा विद्यार्थ्यांचे मार्क जे आहेत त्यांच्या अपेक्षेपेक्षा किंवा त्यांच्या अपेक्षेप्रमाणे चांगले आलेले आहेत. आणि काही असे विद्यार्थी आहेत ज्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास केला, म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा वेळ सुद्धा दिला, परीक्षेची तयारी केली, तरी सुद्धा त्या विद्यार्थ्यांचा निकाल जो आहे अपेक्षेप्रमाणे आले नाही. म्हणजे थोडक्यात त्यांना गुण जे आहे किंवा मार्क्स जे आहेत कमी मिळालेले आहे या परीक्षेमध्ये. सो हे सगळ्यात अगोदर बघा, आता इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे की हे जे विद्यार्थी आहेत ज्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास केलेला आहे त्यांचे मार्क्स येणं साहजिक आहे, किंवा ज्यांनी कमी अभ्यास केला तरी सुद्धा त्याच्या अपेक्षेप्रमाणे त्यांना जे आहे जास्त गुण मिळाले ते सुद्धा साहजिक आहे. पण एक गोष्ट इथं खटका खटकण्यासारखी आहे, ती अशी आहे की ज्या विद्यार्थ्यांनी खरोखर अभ्यास केला होता त्या विद्यार्थ्यांचे मार्क्स कमी येणं हा खूप मोठा जो आहे अन्याय आहे विद्यार्थ्यांवर. कारण का, जर तुम्ही एखाद्या परीक्षेची तयारी करताय, उदाहरणार्थ खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये स्वप्न आहे की आपण शिक्षक होणार आहोत आणि शिक्षक होण्याचं स्वप्न तुम्ही जर बाळगलेलं आहे तर त्यावेळेस तुमच्या टेटमधला परीक्षेची जी तयारी आहे ती सुद्धा चांगली असली पाहिजे. तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी केली, परीक्षेला गेला, परीक्षेला गेल्यानंतर तुमची परीक्षा पार पडली, परीक्षा पार पडल्यानंतर सुद्धा तुम्ही जे आहे समाधान तुम्हाला किंवा समाधानी तुम्ही आहात, कारण की तुमचा पेपर सुद्धा चांगला गेलेला आहे. त्यावेळेस मार मात्र जर तुमचे परीक्षेचे मार्क्स जे आहेत जेवढे पाहिजे किंवा जे अपेक्षा आहे तुमची तेवढ्या प्रमाणे मार्क्स किंवा तशाप्रमाणे मार्क्स जर नाही आले तर त्यावेळेस मात्र शंका उपस्थित होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे बघा, एक महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे नॉर्मलायझेशनची. आता यावर्षी नॉर्मलायझेशन झालं किंवा नाही झालं तर त्या संदर्भात उत्तर मिळालेलं आहे की नॉर्मलायझेशन जे आहे झालेलं आहे फायनली. नॉर्मलायझेशनमुळे जे आहे काही काही विद्यार्थ्यांचे मार्क जे आहेत शून्य गुण सुद्धा आलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण मिळाले मग त्याच्या मागचं कारण काय आणि त्यांना अन्याय त्यांच्यावर झालेला आहे तर त्यांना न्याय कसा मिळणार आहे. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की नॉर्मलायझेशन जो क्रायटेरिया वापरला होता, नॉर्मलायझेशन कोणत्या पद्धतीद्वारे केलं गेलं, क्रायटेरिया काय होता, नंतर नॉर्मलायझेशनचा रूल कोणता वापरला तो, आणि नंतर किती मार्क्स कमी झाले नॉर्मलायझेशननुसार आणि किती मार्क्स जे आहे विद्यार्थ्यांची वाढवले, या संदर्भात माहिती मिळणं खूप आवश्यक आहे. आता अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी खूप महत्त्वाची आहे आणि महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या वतीने सुद्धा या गोष्टीची दखल घेतली जाईल आणि लवकरच तुम्हाला या गोष्टी संदर्भात स्पष्टीकरण मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही काही उमेदवार जे निराश आहेत किंवा ज्यांच्यावर नैराश्य आलेले आहे, साहजिकच आहे, तुम्ही एखाद्या परीक्षेची तयारी करताय, तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास केलाय आणि तुम्हाला खूप कमी मार्क येत आहेत, तुमच्या अपेक्षेपेक्षा खूप कमी, म्हणजे शंभरच्या आतमध्ये सुद्धा तुमचे मार्क्स आलेले आहे, तर त्यावेळेस तुम्ही काय करणार आहात? तुमच्याजवळ दुसरा पर्याय काय असणार आहे? तुम्ही शिक्षक होण्याचं स्वप्न बघितलं, त्यावेळेस तुमचे मार्क्स कमी आले, यात तुमचा दोष नाहीये, यात व्यवस्थेचा दोष आहे की जो तुम्हाला न्याय देऊ शकत नाही. म्हणजे ती जी व्यवस्था आहे, ज्या व्यवस्थेवर आपण विश्वास ठेवला, परीक्षा दिली, परीक्षा दिल्यानंतर आपले मार्क्स चांगले येतील, नंतर आपला शिक्षक भरतीमध्ये नंबर लागेल आणि आपण एका एक ना एक दिवस शिक्षक होऊ, ही जी आपली भावना आहे किंवा ही जी व्यवस्था आपण आता सद्यस्थितीमध्ये सांगतोय, ज्यांच्या तर्फे निकाल लावला जातोय, तर त्या ठिकाणी जे आहे काहीतरी गोष्टी ज्या आहेत त्याच्यावर लक्ष देणं खूप आवश्यक आहे. आता उदाहरणार्थ थोडक्यात सांगतो तुम्हाला बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असे जे विद्यार्थी आहेत ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्या विद्यार्थ्यांचा सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट म्हणजे पेपर जो आहे रिचेक करायला पाहिजे, कारण की प्रत्येक विद्यार्थ्याला हा हक्क आहे की त्याचा पेपर जो आहे तो रिचेक व्हावा, जेणेकरून त्याला जर असं वाटत असेल माझ्यासोबत अन्याय झालाय तर त्यावेळेस त्या विद्यार्थ्याला न्याय मिळेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे रिस्पॉन्स शीट आणि आन्सर कीची. आपण जो पेपर सोडलेला आहे तो ऑनलाईन पद्धतीने पेपर होता, त्याच्यामुळे रिस्पॉन्स शीट जी आहे ती आहेच आणि ऑलरेडी आन्सर की जर त्याच्यासोबत असली तर त्यावेळेस कोणत्या प्रश्नाचं उत्तर काय होतं आणि नेमके किती प्रश्न बरोबर आले आणि किती प्रश्न चुकले हे सुद्धा आपल्याला तेव्हाच कळेल जेव्हा आपल्याला रिस्पॉन्स शीट आणि आन्सर की मिळेल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो तो आहे नॉर्मलायझेशन. नॉर्मलायझेशन जे केलं जातं, शक्यतो नॉर्मलायझेशनमध्ये आतापर्यंत आपण जर बघितलं तर जास्तीत जास्त चार, पाच किंवा दहा मार्कचा फरक पडतो, पण इथं नॉर्मलायझेशनचा अलग फॉर्म्युला वापरलाय असं दिसतंय. कारण की विद्यार्थ्यांचे जर मार्क्स बघितले तुम्ही, मी तुम्हाला एक हिंट दिली होती त्या दिवशी की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी दोन दोन तीन तीन वेळेस परीक्षा दिली तर अशा विद्यार्थ्यांचे मार्क्स बघा तुम्ही, काही विद्यार्थ्यांचे मार्क्स साठ आहे, चौसष्ट आहे आणि दुसऱ्या पेपरमध्ये लगेच एकशे तेवीस आहे किंवा एकशे पंचेचाळीस आहे. मग हा फरक कसा पडला? विद्यार्थी तर तोच होता पेपर देणारा, विद्यार्थी बदलला का? नाही, फक्त विद्यार्थ्यांना दुसऱ्यांदा पेपर दिला किंवा विद्यार्थ्यांना एक, दोन किंवा तीन वेळेस पेपर दिला. मग एकच विद्यार्थी त्याची जी विचार करण्याची क्षमता आहे ती तेवढीच आहे. त्या विद्यार्थ्यांना पेपर कशाचा दिला? शिक्षक भरतीचाच दिला, टेट एक्झामचाच पेपर दिला, तरी सुद्धा त्याला वेगवेगळे मार्क येतात आणि मार्कांमध्ये खूप मोठा फरक आपल्याला जाणवतो. मग हे सगळं काय? तर या सगळ्यामधून एक गोष्ट निदर्शनास येते की नॉर्मलायझेशन जे झालंय ते नॉर्मलायझेशन व्यवस्थित झालेलं नाही, त्याच्यामुळे नॉर्मलायझेशनचा सगळ्यात मोठा फटका बसलेला आहे जे प्रामाणिक विद्यार्थी आहेत त्यांना. ज्या शिफ्टचा पेपर हार्ड आहे त्या शिफ्टचे मार्क वाढवणं साहजिक आहे, पण ज्या शिफ्टचा पेपर मिनी मिनिमम किंवा असं म्हणता येईल की ज्या शिफ्टचा पेपर जेमतेम होता त्या शिफ्टच्या सुद्धा विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे काही विद्यार्थ्यांचा फायदा करण्यापेक्षा खूप कमी विद्यार्थ्यांचा फायदा झाला आहे, पण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं नुकसान सुद्धा झालंय. जर असं झालं नसतं तर एवढ्या सगळ्या अभ्यासधारकांना महाराष्ट्राच्या परीक्षा परिषद इथं जावं लागलं नसतं. आणि ज्या विद्यार्थ्यावर अन्याय होतो तो विद्यार्थी आवाज उठवणारच आहे, कारण की त्याचं हे स्वप्न असतं. आयुष्यभराचं स्वप्न जर धुळीस मिळत असेल तर त्यावेळेस दुसरा पर्याय नसतो. आणि या गोष्टीत वावच काय, पेपर झाला, पेपरवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं की आमचे मार्क एवढे येऊ शकत नाही, बस त्या प्रश्नाचं फक्त निराकरण करायचंय की तुम्हाला जे आहे तुमचं स्पष्टीकरण द्यायचंय की नेमकं पेपर का झाला, निकाल कशा लावला गेला, नॉर्मलायझेशन कसं झालं, तुमची रिस्पॉन्स शीट किंवा आन्सर की तुम्हाला मिळाली पाहिजे, जेणेकरून कोणत्याही अभ्यासधारकावर न्याय होणार नाही. या संदर्भात जे आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद लवकरच जे आहे एक स्पष्टीकरण देणार आहे. बघूया आता नॉर्मलायझेशनच्या प्रक्रियेमध्ये नॉर्मलायझेशन कसं झालं, नंतर रिस्पॉन्स शीट किंवा आन्सर की मिळणार का, त्या संदर्भाचं जे स्पष्टीकरण आहे ते महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण की उमेदवारांच्या मनामध्ये घालमेल आहे, ज्या उमेदवारांचे मार्क्स कमी आहेत त्या उमेदवारांना दिलासा आहे किंवा अजूनही आशा आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत आपल्याला सुद्धा आशा आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद लवकरच यावर जे आहे योग्य तो तोडगा काढेल आणि लवकरात लवकर ज्या ज्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सांगितलंय की तुम्ही ज्या तुम्ही काय करा, एक निवेदन द्या किंवा विनंती अर्ज करा किंवा ॲप्लिकेशन सादर करा. जे जे ॲप्लिकेशन येतील आणि जे ॲप्लिकेशन जेन्युइन असतील किंवा आम्हाला असं वाटलं की खरोखर या गोष्टीचा विचार होणं आवश्यक आहे तर त्यावेळेस आम्ही एक कमिटी जी आहे कमिटी ठरवेल आणि कमिटीनं ठरवल्यानंतर तुमचा जो निकाल आहे तो परत एकदा रिव्हेरीफाय केला जाणार आहे. त्याच्यामुळेच हा व्हिडिओ त्या संदर्भातच होता, खरोखर निकाल रि रिवाईज व्हायला पाहिजे का किंवा रिचेक व्हायला पाहिजे का. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ते एकदम असं आहे की ज्या विद्यार्थ्यावर अन्याय झालाय त्या विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये यासाठी पेपर जो आहे किंवा result जो आहे तो परत एकदा रिवाईज करावा किंवा परत जो आहे रिचेक करावा एखाद्या विद्यार्थ्याचा निकाल जो आहे तो. कारण की जर शंका उपस्थित होते निकालावर तर त्यावेळेस मात्र स्पष्टीकरण आणि त्या निकालासंदर्भात योग्य ती कारवाई होणं खूप आवश्यक आहे. I hope हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे आहे ही माहिती बाकीच्या धारकांपर्यंत सुद्धा पोहोचेल. I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Telegram channel link आणि नवीन शिक्षक भरती चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये त्याला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. वन सेकंड व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.